नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल ओल्या तुरीच्या दाण्याचे वडे. इथे मी तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि दाणे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचसोबत हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. धणे आणि बडीशेप देखील घेतलेले आहे. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं बारीक वाटून घेऊया. छान असं बारीक झालेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात धणे आणि बडीशेप देखील ओबडधोबड वाटून घेऊया. छान असं वाटून झालेलं आहे. आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण तुरीचे दाणे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. तुरीचे दाणे खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड वाटायचे नाहीये. छान असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. बाकीचे देखील दाणे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यासोबत हिरवी कोथिंबीर देखील घालायची आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्यासोबत एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. इथे मी हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्हीचाही वापर केला आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट देखील वापरू शकता. थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. वडा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ. हे छान आता एकत्रित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण 10-15 मिनिटे बाजूला ठेवूया.
10-15 मिनिटे झालेले आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर थापून घ्यायचा आहे. वडा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड देखील थापायचा नाही आहे. मध्यम आकाराचा वडा आपण थापून घेऊया. याप्रमाणे आपण सर्व वडे थापून घेऊया. आपले वडे थापून झालेले आहेत. बाकीचे बॉल्स आपण करून ठेवलेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. पॅनमध्ये तेल गरम झालेले आहे. आता आपण एक एक वडा सोडून तळून घेऊया. वडे आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहे, जेणेकरून वडा आतपर्यंत तळल्या जाईल. छान असे आपण वडे मंद आचेवर तळून घेऊया. सुंदर असा वड्यांना रंग आलेला आहे. छान असा खमंग कुरकुरीत वडा आपला तळला गेलेला आहे. वडे पलटून घेऊया. छान असा आपला वडा झालेला आहे. आपण काढून घेऊयात. बाकीचे देखील वडे आपण तळून घेऊया. छान खमंग कुरकुरीत ओल्या तुरीच्या दाण्याचे वडे आपले तयार आहेत. एक वडा तुम्हाला मी तोडून दाखवते. सुंदर असा आपला वडा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Kathaला इन्स्टा आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास धन्यवाद.